नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. इयत्ता दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाच्या सूचना तुम्ही पाहू शकतात. पेपरच्या एक तास अगोदर परीक्षा केंद्रावरती जावे, कारण नंबर पाहणे आणि प्रत्येक पेपरला ते नंबर बदलतात यासाठी. त्यानंतर तुम्ही पाहू शकतात स्वतःची पाण्याची बॉटल सोबत आणावी. रिअल लाईफ एक्सपिरियन्स आहे मित्रांनो, मी स्वतः पाण्याची बॉटल सोबत नेलेली आहे आणि त्याचा परिणाम पाहिलेला आहे. याचा असं होतं की बघा, पाणी पिल्यामुळे मेंदू हा तरतरीत होतो आणि उत्तर आपल्या सुचतात. आपले हॉल तिकीट म्हणजे परीक्षा ओळखपत्र सोबत आणणे आवश्यक आहे. बूट आणि मोजे आणू नये, तशी ते बाहेर काढण्यास सांगतातच. चप्पल घालून यावे, अनवाणी येऊ नका. पेन आणि कंपास बॉक्स वा एक्झाम पॅड परीक्षा केंद्रात घेऊन यावे. उत्तर लिहिणं सुलभ होते. परंतु मोबाईल, डिजिटल वॉच, गणकेंद्र म्हणजे कॅल्क्युलेटर परीक्षा कक्षात नेणे बंदी आहे, कारण डिजिटल उपकरणांना परीक्षा केंद्रात परवानगी नसल्याने तसे कॉपी होण्यास त्यावर मज्जाव आहे. ह्यासाठी ही तत्सम उपकरणं परीक्षा केंद्रात तुमच्यासोबत बाळगू नयेत. दहा वीस हजाराचा पन्नास हजाराचा मोबाईल नुकसान होईल, कारण एकदा जप्त झाला म्हणजे तो परत मिळत नाही, हे लक्षात ठेवा. कॉपीमुक्तीसाठी हे उपाययोजना आहेत. पुढे बघू शकतात, पालकांनी पाल्यास परीक्षा केंद्रात गेटापर्यंत सोडावे. पेपर लिहिणे सुरू करण्यापूर्वी आपला विषय, आपले महात जे माध्यम आहे, पत्रिका आहे, प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका बरोबर आहे की नाही याची खात्री करावी. यासाठी बघा, प्रश्नपत्रिका काहीही लिहू नये. उत्तरपत्रिका मिळाल्यावर तिचे पृष्ठ बरोबर आहे की नाही याची खात्री करावी, त्यानंतरच तुमची माहिती लिहावी. अन्यथा पृष्ठ फाटेल किंवा गहाळ असल्यास ते बदलून घ्यावे. जर तुम्ही असं नाही केलं तर तुमच्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे. बोर्ड तुम्हाला बोलवेल, तुम्हाला जा विचारेल. हस्ताक्षर कळेल असे ठसठशीत असावे, सुंदर असण्याची अपेक्षा नाही आहे. कळेल असं दोन शब्दात पुरेसं अंतर ठेवावे. लेखन नियमानुसार लेखन करावे. लेखी स्वरूपाचे साहित्य जवळ बाळगू नये, जसं वही असेल, पुस्तक असेल वगैरे वगैरे. प्रश्नपत्रिका शांतपणे वाचावी, त्यातील सूचना बारकावे महत्त्वाची आहेत ती लक्षात घ्या. सर्व प्रश्नाचे उत्तर लिहिण्यास प्रयत्न करावा. पुरवणी दोन्ही जोऱ्याने बांधावी, त्यासाठी स्टेपलचा वापर करू नये. तसेच प्रत्येक मुख्य प्रश्नाची सुरुवात नवीन पानावरती करावी. अतिशय महत्त्वाची स्ट्रॅटर्जी म्हणजे कीवर्ड स्ट्रॅटर्जी. उत्तरे लिहिण्यात झाल्यास महत्त्वाचे शब्द अधोरेखित करणं खूप महत्त्वाचं आहे. यामुळे तुमचे उत्तरं जास्त मार्क मिळण्याची शक्यता असते. म्हणी असेल, काही शब्द असेल नवीन, तर त्याला मार्किंग करणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे कीवर्ड स्ट्रॅटर्जी याला म्हणतात.
प्रश्नपत्रिका सोडवण्यास वेळेचे योग्य नियोजन केल्यास पेपर सोडवणं सोपा जातो, परंतु यात वेळेचे भान ठेवणे महत्त्वाचे आहे. बारकोड स्टिकर लावल्यानंतर उत्तरपत्रिका बदलणार नाही. बारकोड स्टिकरवर तुमचा नंबर बरोबर असल्याची खात्री करून ती शिक्षकाकडून किंवा पर्यवेक्षकाकडून लावून घ्यावी, नंतरच सही व ॲलोक्राफ्ट चिटकवावा. शेवटी शेवटल्या दहा मिनिटात उत्तरपत्रिकेत क्रमाने फेर तपासणी ओव्हर रिडिंगच्या माध्यमातून करावी व उत्तरपत्रिका सबमिट करावी. अशा तीन तासात किंवा दोन तासात तुमचा पेपर हा पूर्ण होतो. योग्य ते नियोजन आखेल तर ते सोपं आहे. माझ्याकडून तुम्हाला all the best, best of luck. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच इंटरेस्टिंग पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुम.